भावी आमदार देवदत्तजी निकम साहेब. कारण आपण सगळ्यांनी राजाभाऊ
आहे. आम्ही त्यांना विनंती केली, त्यांना म्हटलं डॉक्टर साहेब तुम्ही आमचा विचार करा. या ठिकाणी शिवसैनिक राजाभाऊंनी देखील जाहीर केलं की आंबेगाव तालुका आंबेगाव विधानसभेमध्ये शिवसैनिकाला तुम्ही आमदार करा आणि यासाठी तुम्ही जाहीर करा अशा प्रकारे. तर हे सगळं होत असताना त्यांनी गालातल्या गालामध्ये मिश्किलपणे डॉक्टर हसले आणि नंतर त्यांनी डायरेक्ट त्यांच्या भाषणामधून देवदत्त निकम यांना भावी आमदार अशा प्रकारची उपाधी दिली. पहिल्या दिवसापासून आम्ही या ठिकाणी प्रचारामध्ये आक्रोश मोर्चापासून सगळे सहभागी झालेलो आहोत. निवडणुकीच्या काळामध्ये देखील आम्हाला अतिशय वाईट अनुभव आले. त्यांना पोलिंग एजंट मिळत नव्हते, त्यांना कार्यकर्ते ज्यावेळेस सभेला यायचे आम्हाला प्रचार साहित्य देखील त्यांनी दिलं नाही. त्यांचे तुतारीचे स्कार्फ आम्ही आमच्या कार्यकर्त्यांच्या गळ्यात घालायचे, ते त्यांच्या घोषणा द्यायचे, बाकीचे ते निकमांची घोषणा द्यायचे. तरीसुद्धा आम्ही या ठिकाणी डॉक्टर अमोल कोल्हे यांना खासदार करण्याचा चंग बांधलेला होता आणि शेवटपर्यंत पूर्ण पुणे जिल्ह्यातील सगळे शिवसैनिक आमचे एकजुटीने त्यांनी काम केलं. शिवसेनेचा आदरणीय पक्षप्रमुखांचा आदेश होता, राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांच्या दोन पावलं पुढे जाऊन तुम्ही काम करा आणि आम्ही ते प्रामाणिकपणे सगळ्यांनी काम केलं. पण ज्या पद्धतीने आता डॉक्टर अमोल कोल्हे यांनी देवदत्त निकम यांना भावी आमदार म्हणून त्यांना पुढच्या याच्यासाठी शुभेच्छा दिल्या, तर हे आम्हाला शिवसैनिकाला बिलकुल मान्य नाही, आम्हाला हे पटलेलं नाही. डॉक्टर अमोल कोल्हे यांनी हा जो मांडलेला विचार हा पूर्णपणे चुकीचा आहे, शिवसैनिकाला तो कदापि मान्य होणार नाही आणि त्याचा परिणाम हा पूर्ण शिरूर लोकसभेला होईल असं मला या ठिकाणी वाटतं. काल आदरणीय पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेब काल आदरणीय पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेब यांची आमची बैठक झाली. डॉक्टरांनी देखील आम्हाला पक्षप्रमुख साहेबांनी माननीय उद्धव ठाकरे साहेबांनी आम्हाला सांगितलं, तुम्ही मतदारसंघाचा सर्वे करा, ज्या ज्या ठिकाणी ज्या मतदारसंघामध्ये शिवसेनेचं मतदान जास्त आहे अशा ठिकाणी शिवसेनेला आपल्या जागा घ्यायच्या आहेत, त्यामुळे तुम्ही आग्रही राहा. आणि असं असताना या ठिकाणी डॉक्टर कोल्हे साहेबांनी जी उमेदवारी जाहीर केली ती शिवसेनेला बिलकुल पटलेली नाही, आम्हाला मान्य नाही. डॉक्टर साहेबांच्या बद्दल आम्हाला आदर आहे, परंतु त्यांनी जी आता जी घोषणा केली ती शिवसैनिकांना पटलेली नाही, आम्हाला ते मान्य नाही. या ठिकाणी शिवसेनेचाच उमेदवार मिळावा यासाठी आम्ही आग्रह पक्षाकडे धरणार. डॉक्टर कोल्हे साहेब, आम्हाला आपली विनंती कळकळीची, तुम्ही ज्या पद्धतीने देवदत्त निकम यांची उमेदवारी जाहीर केली ते आम्हाला शिवसैनिकाला बिलकुल पटलेली नाही. त्यामुळं
शिवाजी महाराज की जय. आवाज कुणाचा?
बाळासाहेब ठाकरे यांचा.
जाहीर केली, त्यामुळे शिवसेना
यामध्ये मुळात मी कुठली उमेदवारी जाहीर केलेली नाही. त्यांच्या कार्यकर्त्यांचा जो भावी आमदार म्हणून आहे याला एक थोडीशी पार्श्वभूमी आहे, ही या मतदारसंघातल्या काही नेत्यांना ठाऊक आहे. दुर्दैवानं लगेच अजाण सुरू झाल्यामुळे मला थांबावं लागलं आणि त्यानंतर मी त्याचं स्पष्टीकरण देऊ शकलो नाही, त्यामुळे फक्त थोडासा गैरसमज झाला. या सगळ्या माणसांनी जीवाचं रान केलंय. मी भाषणातही त्याचा उल्लेख केला की जर शिवसैनिक या द्वेषानं लढला नसता तर ही निवडणूक शक्य नव्हती. हे केवळ आंबेगावमध्येच नाही तर हे जुन्नरमध्ये झालेलं आहे, आंबेगावमध्ये झालेलं आहे, खेडमध्ये झालेलं आहे, भोसरीमध्ये झालेलं आहे. आणि यामध्ये उमेदवारी जाहीर करण्याचा मला कोणताही अधिकार नाही याची मला पूर्ण कल्पना आहे. महाविकास आघाडीचे सगळे नेते मिळून जो काही निर्णय घेतील हा आम्हाला सगळ्यांना मान्य असतो. केवळ एक सभ्यता, राजकीय सभ्यता म्हणून अजाणसाठी जे थांबावं लागलं, या थांबण्याच्या पॉजमध्ये हा गैरसमज तयार झालेला आहे. कारण त्यामुळे पावसाच्या रिपरिपीमुळे मला पूर्ण त्याच्या संदर्भात बोलण्याचं जे होतं की हे बोलल्यानंतर हे बोलण्याच्या मागे एक पार्श्वभूमी, याच्यामध्ये मागे एका बैलगाडा घाटामध्ये जो उल्लेख केला होता त्यानंतर नेमका काय किस्सा घडला होता हा किस्सा खरं तर सांगायचा होता, परंतु लगेच अजाण सुरू झाली त्यामुळे मी थांबलो. हा किस्सा खाजगीत मी तुमच्याशी शेअर करतो, तुम्हाला त्याची खात्री पटेल.
नको डॉक्टर साहेब, तुम्ही जाहीरच बोला, खाजगीत नका बोलू प्लीज आता सर.
आणि मी आपल्या समोर मी तुम्हाला हे सांगतोय की ही उमेदवारी महाविकास आघाडीचे नेते जे काही देतील, जो उमेदवार देतील, हा प्रत्येक पक्षाला अधिकार आहे. शिवसैनिकांनी जीव तोडून काम केले याची मला पूर्ण जाणीव आहे. या संदर्भातली जी ही
हे सगळं बरोबर आहे साहेब, पण तुम्ही डायरेक्ट उल्लेख केला भावी आमदार, हा आम्हाला आवडलेला नाहीये. तुम्ही हा निर्णय पक्षश्रेष्ठी घेतील, तुम्ही डायरेक्ट निर्णय घेतला, आम्हाला आवडलेला नाहीये.
महाविकास आघाडीचा हा मी तेच सांगतोय की हा निर्णय पक्षश्रेष्ठी घेतील, महाविकास आघाडीचे सगळे नेते मिळून जो काही निर्णय घेतील तो 100% आम्हाला प्रत्येकाला मान्य आहे.
आमचा त्यांच्या नावाला विरोध नाही, पण पक्षश्रेष्ठी निर्णय घेतील.
देवदत्त निकमांची उमेदवारी तुम्ही जी आता घोषणा केली ती कन्फर्म नाही.
अहो, ही उमेदवारी नाही, ही भावना जी कार्यकर्त्यांनी खालून जी व्यक्त केली
भावी आमदार म्हटले तुम्ही.
पण उद्या जर सुरेश भोरांच्या नावाची जर चर्चा झाली तर उमेदवारी जर त्यांना दिली जाते, खासदार म्हणून मतदारसंघात तुम्ही प्रामाणिकपणे काम करता.
आणि या 100% महाविकास आघाडीचा घटक म्हणून मला ही गोष्ट बांधील आहे. महाविकास आघाडीचे नेते ज्या पद्धतीने हे जागा वाटप करतील हे 100% जो कोणी उमेदवार असेल, शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये सुद्धा शिवसेनेला उमेदवारी ही मिळणार आहे. जी निर्णय पक्षश्रेष्ठी देतील या पक्षश्रेष्ठींच्या निर्णयाला आम्ही सगळेजण बांधील आहोत. त्यामुळे यामध्ये कुठलीही उमेदवारी जाहीर करण्याचा मला अधिकारच नाही. मी फक्त या भावना व्यक्त करत होतो आणि मी आपल्याला वारंवार फार जबाबदारीनं सांगतो, आपण सगळ्यांनी बघितलं की भाषण सुरू असताना अजाण सुरू झाली, अजाण सुरू झाल्यानंतर भाषण थांबवण्याचा एक संकेत असतो, हे भाषण थांबवलं आणि तो जो उल्लेख झाला होता तो उल्लेख कशासाठी झालाय हा सांगण्यासाठीचा जो विलंब आहे याच्यामध्ये हा गैरसमज तयार झालेला आहे. यात सगळ्या माणसांनी जीव तोडून काम केलेलं आहे आणि हे मी स्वतः पाहिलेलं आहे, मी स्वतः अनेक ठिकाणी बोललेलो आहे आणि याची जाणीव मला कायम आहे.
हो, तुमचं तेच म्हणले, 21 जागा लढवल्या आपण, जागा 9 आल्या. आता या जागा कुणी पाडल्या?
शिवसेनेच्या कार्यकर्त्यांच्या ज्या भावना दुखावल्या गेल्या जातात त्यांचं ज्या भावना दुखावल्या गेल्या त्या कार्यकर्त्यांशी तुम्ही आता चर्चा करून मनोमिलन करणार का पुन्हा मतदारसंघात
आमचं म्हणणं आहे काँग्रेस राष्ट्रवादीने पाडल्या. अनिल, जरा शांत राहा.
हे बघा, आम्ही याच सगळ्या माणसांनी कामं केलेली आहेत, त्यामुळे मला ही खात्री आहे की अगदी शेतकरी आक्रोश मोर्चापासून सुरेश भाऊंसारखा कार्यकर्ता शेतकरी आक्रोश मोर्चापासून खांद्याला खांदा लावून माझ्यासोबत आहे, याची मला कल्पना आहे.
काम करण्यासाठी?
जी गोष्ट आहे खरं तर आजच्या पावसामुळं हे संपूर्ण जर भाषण आहे, पुन्हा एकदा पाऊस नसताना या संदर्भातला जो एक सविस्तर संपूर्ण गोष्ट आहे, कारण आज अनेक गोष्टींचा खुलासा करायचा होता. परवा झालेल्या सभेमध्ये अनेक प्रश्न विचारण्यात आले, तर त्या अनेक प्रश्नांचा खुलासा करायचा होता. आणि केवळ मी वारंवार जबाबदारीनं सांगतो, मध्ये जो एक पॉज गेला, अजान सुरू असल्यामुळे जो एक पॉज गेला, यामध्ये त्याचा खुलासा करायचा राहून गेला. आम्ही डेफिनेटली यामधला हा विषय सॉल्व्ह करू, कारण उमेदवारी जाहीर करण्याचा अधिकार मला नाही, तो पक्षश्रेष्ठी जाहीर करतील, महाविकास आघाडीचे नेते एकत्र बसून जाहीर करतील. आणि आता खरं तर एक फार महत्त्वाची गोष्ट घडतीये, महाविकास आघाडी म्हणून जेव्हा आपण लोकसभा निवडणूक लढवली, इंडिया आघाडी म्हणून लढवली, तेव्हा 158 जागा या महाविकास आघाडी पुढे आणि त्यामुळे महाविकास आघाडीमध्ये कोणतंही वितुष्ट येणार नाही यासाठी आम्ही सगळेजण प्रयत्न करू. माझ्यामुळे कोणत्याही शिवसैनिकांच्या भावना दुखावल्या असतील तर मी नक्कीच दिलगिरी व्यक्त करतो, कारण यांनी जीवाचं रान करून ही निवडणूक खेचून आणलेली आहे आणि त्यामुळे यामध्ये कोणताही विसंवाद होणार नाही याची मला खात्री आहे.
सत्ताधारी अंगावर घेतले शिवसेनेने आंबेगाव तालुक्यात.
आता ऐका,
शिवाजी महाराजांची शपथ घेऊन सांगतो, तुमच्याकडे जाहीर नाही, तुमच्याकडे बघून फक्त काम केलंय, फक्त तुमच्याकडे बघून डॉक्टर साहेब.
भावी ऐकून हा हा घाटा बैलगाडा घाटाचा किस्सा
हा, आमची बदनामी केली त्यांनी. आमचं
कोल्हे साहेब, प्रचारात सुद्धा आमचा खूप अपमान झाला तुमच्या पक्षाच्या लोकांकडून.
माहिती आहे तुम्हाला? ताई, बैलगाडा ताई, बैलगाडा घाटाचा तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा.
आम्ही तुमच्याकडे पाहून
त्या दिवशी
तुमच्या काउंटिंग एजंटच्या ऐवजी मला अपक्षाचा काउंटिंग एजंट लोकांना सांगतात ते सुरेश बोर आला नाही बघा काउंटिंगला, हे चांगलं नाही डॉक्टर साहेब.
सुरेश बाबू, यांच्या पक्षाच्या लोकांकडून माझा सुद्धा किती ठिकाणी अपमान झाला.
आम्ही फक्त तुमच्यासाठी गप्पा राहिलो आम्ही डॉक्टर साहेब.
बरं का साहेब, तुमच्या पक्षीय लोकांकडून आमचा सुद्धा बऱ्याच ठिकाणी अपमान झाला, परंतु आम्ही फक्त तुमच्याकडे पाहून काम केलं.
हा, नाही हो शिवसैनिक आहे सर, नाही
आपण सेपरेट मीटिंग घेऊ ना.
आम्ही अंतर्गत वाद दाखवले नाही, आम्ही अंतर्गत वाद दाखवले नाही.
मीटिंग घेऊ.
आमचा किती ठिकाणी अपमान झाला तरी आम्ही तो दाखवला नाही.
शिवसैनिकांनी आम्हाला उठवलं, शिवसैनिकांनी उठवलं आम्हाला, आम्ही उठत नव्हतो डॉक्टर साहेब.
प्रत्येक ठिकाणी मी खाली बसले, तुमचे किरकोळ कार्यकर्ते पुढे समोर असायचे, ज्यांनी काही काम नाही केलेलं फ्रंटला फोटो काढायला येता तुम्ही.
ताई ऐका, ऐका, ताई ऐका, ऐका,
लढायला आम्ही असतो साहेब, जो करतो त्याला त्रास होतो साहेब.
ऐका.
तो असणार आहे.
ते ही त्यांना वाटलं हे भावी ते भावी, अशी भावी अनेक असू शकतात. म्हणून आपण ते डोक्यात घेऊ नका. त्यांच्या डोक्यामध्ये जरी काय असलं, उमेदवार हा पक्षाचा त्या मतदारसंघातला माजी आमदार किंवा विद्यमान आमदार किंवा खासदार डिक्लेअर करत नाही, तर पक्षप्रमुख हे उमेदवारी डिक्लेअर करत असतो. म्हणून पक्षप्रमुखांच्याकडनं काही ही उमेदवारी डिक्लेअर झालेली नाही किंवा कोल्ह्यांच्याकडनं सुद्धा झालेली नाही. उल्लेख हा असा आहे की भावी भावी अनेक असू शकतात ना.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Vastav Marathi.